झी चोवीस तासच्या बातमीची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी दखल घेतली आहे. Nanded मधल्या रुग्णालयामध्ये उंदरांनी रुग्णाचा पाय कुरतडल्याची बातमी झी चोवीस तासनं लावून धरली होती आणि त्या बातमीची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई केली जाणार आहे असं आबिटकरांनी सांगितलंय. Nanded च्या श्री गुरु गोविंद सिंगजी हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी आलेल्या रुग्णाचा पाय उंदरानं कुरतडला. रुग्णालयामध्ये सर्रासपणे उंदरांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय, मात्र त्याचं हॉस्पिटल प्रशासनाला काहीही पडलेलं नाही. आता आरोग्यमंत्र्यांनी दखल घेतल्यानंतर दोषींवर काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सगळी पाहणी केली आणि डॉक्टरांना सूचना केल्या की तात्काळ त्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे आणि ज्या व्यवस्था आहे त्या ठिकाणी कोणी पाहत आहे त्याच्यासुद्धा त्या ठिकाणी लक्ष असलं पाहिजे. यासाठी मी सगळी माहिती या ठिकाणी घेतली. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, पाहिलो, पेशंटना पण विचारपूस केलेली आहे आणि जे काही सुधारणा करायची आहे ते तात्काळ मी करण्याची सूचना या ठिकाणी दिली आहे.
नाही, Nanded च्या विषयाबद्दल मी सुद्धा आमच्या यंत्रणेमार्फत माहिती घेतली. त्याच्यामध्ये तो पेशंट डिस्चार्ज झाला आहे, तो डायबेटिक होता, त्याच्यावरती उपचार केले गेलेत. आज सकाळी तो डिस्चार्जही झाला आहे. फक्त त्याच्यामध्ये तरीसुद्धा जो काही आक्षेप घेतला गेला की तिथं उंदीराने त्याला कुरतडला, हा विषय मात्र थोडासा सिरियस आहे. मला असं वाटतं की याच्याबद्दल आमच्या डेप्युटी डायरेक्टर आणि डायरेक्टरना मी सूचना दिली आहेत. वस्तुस्थितीचा अहवाल त्यांचा येईल. जर चुकीची गोष्ट आपल्या यंत्रणेकडून कुठं झाली असेल तर कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कारण शेवटी पेशंटची काळजी घेणं हे प्रथम प्राधान्य आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची माहिती आम्ही घेऊ आणि ती माहिती घेतल्यानंतर जे संबंधित चुकीचे असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करू.